सर, काय सांगाल, रायगड जिल्ह्यासह पूर्ण महाराष्ट्रामध्ये आगामी ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुकांमध्ये कशा पद्धतीची भूमिका असणार आहे? राज्य असेल, देश असेल, महायुतीच्या घटक पक्ष म्हणून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा महत्त्वाची भूमिका सातत्यानं प्रत्येक निवडणुकीत बजावतो. मात्र तसा सत्तेमध्ये सहभाग किंवा निवडणुकीमध्ये भागीदारी आपल्याला मिळताना दिसत नाही. महाडमध्ये आठवले साहेबांना देखील आपण हा प्रश्न त्या ठिकाणी विचारला होता. काय सांगाल, या पुढच्या निवडणुकांमध्ये कशा पद्धतीची भूमिका असेल आपली?
आदरणीय राहुलजी सोनावळे यांच्या वाढदिवसानिमित्त आज असलेल्या या कार्यक्रमाला सगळेच उपस्थित आहेत. आदरणीय माझे ज्येष्ठ सहकारी पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष अशोक बापू आज इथे उपस्थित आहेत. त्याच पद्धतीने मी आदरणीय राहुल सोनावळे यांना हार्दिक शुभेच्छा देतो. आणि आपण जे विचारलेला धम्मशीलजी प्रश्न आहे तो अतिशय गांभीर्याचा प्रश्न आहे. गेल्या आठवड्यामध्ये रिपब्लिकन पक्षाची या बाबतीमध्ये बैठक झालेली आहे. खऱ्या अर्थानं आज महायुती झाली, पण ही अगोदर युतीच होती. शिवसेना आणि भाजप ह्या युतीमध्ये 12 वर्षापूर्वी आम्ही प्रवेश केला आणि तो करत असताना 10% आम्हाला सहभाग मिळावा, वाटा मिळावा या अपेक्षेने गेली 12 वर्ष आम्ही सातत्याने त्यांना सगळ्या बाजूनी सहकार्य करत असो. ग्रामपंचायतीच्या जरी निवडणुका असल्या किंवा संसदीय पद्धतीच्या खासदारकीच्या निवडणुका असल्या, त्याच्यामध्ये आम्ही आमच्या ताकदीने आंबेडकरी जनतेला समोर आणून जास्तीत जास्त भाजपाला ताकद देऊन आज भाजप इथपर्यंत आलेली आहे. महाराष्ट्रामध्ये आज 80% त्यांनी जवळजवळ पद सगळं संपन्न केलेलं आहे, हातामध्ये सत्ता आलेली आहे. त्याच्यामध्ये खारीचा वाटा हा रिपब्लिकन पक्षाचा आहे आणि त्या रिपब्लिकन पक्षाच्या खारीच्या वाट्याच्या अनुसार आम्हालाही 10% वाटा प्रत्येक जागेवर मिळावा अशी आमची सरळ अपेक्षा आहे. महामंडळ आज जर 67-68 महामंडळ आहेत, ह्या महामंडळात आम्हाला आज 10% वाटा मिळावा. आज सामान्यपणे आमच्या कार्यकर्त्याला SEO सुद्धा अजून करता येत नाही, आम्ही प्रपोजल टाकलेले असताना, आणि त्याच्यामध्ये सातत्याने माननीय नामदार डॉक्टर रामदासजी आठवले साहेब प्रयत्न करीत आहेत. आमचाही सगळ्यांचा प्रयत्न चालू आहे. आदरणीय फडणवीस साहेब यांच्याबरोबर सुद्धा साहेबांच्या चर्चा सुरू आहेत आणि मला वाटतं येणाऱ्या हा महानगरपालिका आणि येणारी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती या निवडणुकांमध्ये तरी आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये या सीटच्या 10% वाटा घेण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि जे जे पक्ष सांगेल त्या अनुसार आम्ही आमचा मार्ग चोखाळणार आहोत.
बाबासाहेब आंबेडकरांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या महाडच्या क्रांतीभूमीत चवदार तळ्याच्या पाण्याबाबत सातत्यानं शुद्धीकरणाचा प्रश्न आणि आश्वासनं दिली जातात. कोणतंही सरकार आलं तरी त्या आश्वासनांची पूर्तता होताना दिसत नाही. येत्या काळामध्ये काही संकेत या ठिकाणी मिळत आहेत की त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं सुशोभीकरण होईल, जलशुद्धीकरण होईल. काय नेमका प्रस्ताव आहे, कसं काय सांगाल त्याबद्दल?
लोकसभा सुरू असताना आदरणीय तटकरे साहेबांनी संसदेमध्ये एक प्रश्न टाकला होता आणि तो चवदार तळ्याच्या बाबतीमध्ये 300 कोटी शासनाकडून मिळावे, केंद्र शासनाकडून मिळावे असा प्रश्न टाकला होता. परवा धैर्यशील दादा पाटलांनी सुद्धा हा प्रश्न नेलेला आहे. पण आपणास सांगू इच्छितो मी, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया माननीय नामदार डॉक्टर रामदासजी आठवले यांच्या नेतृत्वाखाली गेली 10 वर्ष आम्ही सातत्याने याचा प्रयत्नशील आहोत. गेल्या वेळीसुद्धा त्या पाण्याचा पूर्ण आम्ही सगळा परीक्षण केलेलं आहे आणि ते पाणी अक्षरशः विष निघालेलं आहे. यंदाही काल प्रांताबरोबर माझी बैठक झालेली आहे. प्रांतालाही सांगितलेलं आहे की आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये या पाण्याचं कशा पद्धतीने शुद्धीकरण होईल. दुर्दैवाने ते शुद्धीकरण होऊ शकत नाही, कारण आज तिथल्या ज्या ज्या वास्तू आहेत, एक वास्तू नगर परिषदेच्या हातात आहे, एक वास्तू बार्टीच्या हातात आहे, एक वास्तू पीपल एज्युकेशन सोसायटीच्या हातात आहे. अशा विविध स्तरावर असलेल्या या वास्तू फक्त श्रेयासाठी ठेवलेल्या आहेत. त्यांची अवस्था अतिशय खराब झालेली आहे आणि ती खराब करत असताना तिच्यावर फक्त एकच पक्षाचा लढा चालू आहे आणि तो म्हणजे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्ष नेतृत्व रामदासजी आठवले साहेबांचं. आणि मला सांगायला आनंद होतोय की हा प्रश्न आता जवळजवळ आपण पुढे नेलेला आहे. आज पर्यटन खात्याकडून त्या चवदार तळ्याला सुशोभीकरण आणि सगळ्या गोष्टीसाठी मान्यता मिळणारं पत्र मिळालेलं आहे. सांस्कृतिक डिपार्टमेंटकडून मिळणार आहे. सामाजिक न्याय खात्याकडून आदरणीय आठवले साहेबांनी जेवढा शक्य होईल तेवढा पैसा केंद्र शासनाकडून आणण्याचं घोषित केलेलं आहे आणि त्या जाग्यावर भव्य दिव्य अशी 45 एकरावर भीमसृष्टी नेमण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि आदरणीय स्थानिक आमदार आणि नेते मंत्री भरतशेठ गोगावले यांच्याबरोबर चर्चा होऊन त्याची जी कन्सेप्ट असते, त्याचा जो प्रोग्राम असतो भीमसृष्टीचा, तो आपण सादर केलेला आहे आणि तोच कन्सेप्ट आपण घेऊन आदरणीय पंतप्रधान महोदय आणि आदरणीय फडणवीस साहेबांच्या समोर आदरणीय आठवले साहेबांच्या सहकार्याने आणि त्यांच्या नेतृत्वाखाली ठेवणार आहेत. आणि जोपर्यंत त्या जागेवर महाड क्रांतीभूमी विकास प्राधिकरण होत नाही तोपर्यंत एकही काम आम्ही कोणाला करू देणार नाही असं आम्ही त्यांना सांगितलेलं आहे. कारण सातत्याने करोडो रुपये खर्च करून त्याचा चुराडा होत आहे. खऱ्या अर्थानं बाबासाहेबांच्या कुठल्याही चळवळीला आणि स्मृतीला तो वंदन करणारा ते ठिकाण नाही, हे मला दुर्दैवाने सांगावे लागेल. आमचा प्रयत्न जारी आहे.
सर, एक शेवटचा प्रश्न आहे. ज्या पद्धतीनं बाबासाहेब म्हणायचे की सर्व समस्यांचं गुरुकिल्ली ही सत्ता आहे, सत्तेमध्ये आठवले साहेब केंद्रीय मंत्री आहेत, मात्र आता ज्या पद्धतीनं इतर आंबेडकरी मुवमेंटमधल्या ज्या काही पक्ष आहेत त्यांनी नगर परिषदांमध्ये, नगरपालिकांमध्ये आपलं वर्चस्व सिद्ध केलेलं आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया कशा पद्धतीचं येत्या काळात वर्चस्व सिद्ध करेल? आता आपण कुठे काही कमी पडलोय का? या निवडणुकांमध्ये आपल्याला संधी मिळाली नाही का?
मला वाटतं आपण ते स्वतःच बोलून गेलेलं आहे. माझ्याकडे ह्या पक्षामध्ये एकावर एक निर्भीड कार्यरत असलेला समाजभिमुख असलेला कार्यकर्ता आहे. त्यांनी पहिल्यापासून पॅन्थरच्या काळापासून आमचा लढा होता 80% समाजकारण आणि 20% राजकारण, आणि त्याच प्रवृत्तीने आजही आम्ही जगतोय. आम्ही समाजाच्या संपर्कात असलेलं एक एक नेतृत्व आमचं आहे आणि जाहीरपणे आमच्या अपेक्षा ह्याच आहेत की सामाजिक ह्या ताकदीला जोपर्यंत राजकीय वलय येत नाही, त्याचा पाठिंबा ताकदीची मिळत नाही, तोपर्यंत सामाजिक भूमिका आम्हाला पूर्णपणे त्यांच्या मागण्यांची पूर्ण करता येत नाही. आणि म्हणून आमची आता निश्चितपणे मागणी आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये मला वाटतं जे जे सम आमच्या पक्ष आहेत, आंबेडकरी चळवळीचे पक्ष आहेत, त्यांना जे जे श्रेय मिळालेलं आहे त्यांचं मी अभिनंदन करतो. पण त्याच पद्धतीने मला वाटतं थोड्या इतक्यातच आमचे आदरणीय वाघमारे साहेब पराभूत झालेले आहेत, पण कोल्हापूर विभागामध्ये नगराध्यक्ष आमचा निवडून आलेला आहे. कित्येक जागेवर आमचे नगरसेवक निवडून आलेले आहेत. 2 नगरसेवक आमचे खोपोली आणि कर्जतमध्ये निवडून आलेले आहेत, एक चिपळूणमध्ये निवडून आलेला आहे. उभ्या महाराष्ट्रामध्ये मला वाटतं 70 ते 80 नगरसेवक आमचे निवडून आलेले आहेत. यश आमच्याकडे आलेलं आहे. यश येताना थोडासा दरवाजा आमचा आम्हाला हलवावा लागेल, अजून मोठा करावा लागेल, त्याचे प्रयत्न आदरणीय आठवले साहेबांनी जारी ठेवलेले.